नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करतो. प्रेक्षको, काल इसाने कांबळे गावामध्ये भर दिवसा गोवंश हत्या झाली होती आणि हीच गोवंश हत्या झाल्याप्रकरणी गोरक्षक दिनेश दरेकर, सागर साळुंके आणि त्याचे सहकारी यांनी पोलिसांचा ताफा घेऊन इसाने कांबळ्यामध्ये गावामध्ये गेले आणि इसाने कांबळे गावामध्ये रंगेहात ह्या ह्या कसायांना पकडण्यात पोलिसांना यश आले. मात्र त्या ठिकाणी जमलेल्या जमावाने दिनेश दरेकर यांच्यावरती हल्ला केला आणि ह्याच्यामध्ये दिनेश दरेकर हे गंभीर जखमी आहेत. दिनेश दरेकर यांना महाडच्या रानाडे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. त्या संदर्भात अ, भाजपचे फायर ब्रँड नेता नितेश राणे यांची देखील ह्या प्रकरणामध्ये एंट्री होते. तर आज संध्याकाळी सात वाजता ते महाड एमआयडीसी पोलीस स्टेशनची भेट घेणार आहेत. त्यानंतर जखमी असलेला गोरक्षक दिनेश दरेकर यांची देखील ते भेट घेऊन पत्रकाराशी संवाद साधणार असल्याची माहिती आपल्याला कळत आहे. त्यामुळे महाडच्या इसाने कांबळे गोवंश हत्या प्रकरणी नितेश राणे यांची एंट्री होते.
महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.